बुद्धाय, जय भीम, जय संविधान. मी सुभेदार गुणवंत सोमकुवर, अध्यक्ष जनसंग्राम फाउंडेशन, भीमसेना नागपूर शहर प्रमुख. माझ्यातर्फे आणि माझ्या परिवारातर्फे भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीच्या समस्त देशवासियांना हार्दिक शुभेच्छा देतो. ही जयंती आपण हर्षो हर्षोल्लासाने आणि शांततापूर्वक करावी ही सर्वांना विनंती आहे. येत्या बा येत्या बारा मे रोजी बोधगयाला जे महाबोधी बौद्ध विहाराचं आंदोलन होत आहे, त्या आंदोलनामध्ये आपण देशवासियांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी होऊन त्या आंदोलनामध्ये आपली उपस्थिती दर्ज करावी ही सर्वांना हात जोडून विनंती आहे. आणि पुन्हा एकदा आपण सर्वांना मी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.